नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता मी हा व्हिडिओ करत असताना उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद सुरू आहे, पण त्यातले काही मुद्दे जेव्हा मी ऐकले तेव्हा लगेचच आपण याच्यावर व्हिडिओ केला पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी लगेच हा व्हिडिओ करतोय. कालच आपल्याला माहिती आहे की संसदेमध्ये वक्फ सुधारणा कायदा जे बिल आहे हे संमत करण्यात आलेलं आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी ते संमतही झालेलं आहे. पण या बिलाला खरं तर सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं की uddhav thackeray, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट हा पाठिंबा देणार की या बिलाचा विरोध करणार. अर्थात अपेक्षेप्रमाणे ज्याचे संकेत यापूर्वीसुद्धा उद्धव ठाकरे गटाने दिलेले होते की आम्ही या बिलाला विरोध करणार आहोत, तसा विरोध काल त्यांनी लोकसभेमध्ये केलेला आहे. आणि यावरनं भाजपाने एक राळ उठवली की uddhav thackeray हे हिंदू विरोधी आहेत, uddhav thackeray हे मुस्लिमांचं लांगून चालन करणारे आहेत. आणि त्याच मुद्द्याला धरून उद्धव ठाकरेंनी आता पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपाला अत्यंत सडेतोड उत्तर दिलंय. नव्हे, मी तर म्हणेन की भाजपाला चांगली चपराक लगावलेली आहे. काय बोललेत uddhav thackeray हेच मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओतनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आत्ता uddhav thackeray त्यांची शिवसेना, उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद चालू आहे. काल लोकसभेमध्ये वक्फ बोर्ड सुधारणा कायदा हा पारित करण्यात आला. हा जेव्हा पारित केला जाणार आहे, म्हणजे काल तो लोकसभेमध्ये मांडला जाणार आहे, यापूर्वी दोन दिवस आधीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी uddhav thackeray गटाला डिवचलं. त्यांनी काय म्हटलं तर आता बघूयात की उद्धव ठाकरेंचे खासदार हे लोकसभेमध्ये या विधेयकाला, सुधारित विधेयकाला पाठिंबा देतात की नाही. जर ते हिंदू विरोधी नसतील तर त्यांनी तो पाठिंबा द्यावा, जर ते हिंदू विरोधी असतील तर ते पाठिंबा देणार नाहीत. अशा पद्धतीचं भाष्य करून खरं तर देवेंद्र फडणवीसांनी डिवचलं होतं. पण आत्ता उद्धव ठाकरेंनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये जे त्यांनी मुद्दे मांडलेत हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. पहिली गोष्ट, आणि ती अगदी बरोबर आहे, ते म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की हे विधेयक, सुधारणा विधेयक आणि हिंदुत्व याचा काय बरं संबंध आहे? बरं, जर तो तुम्ही तसा संबंध काही लावत असाल तर मग त्यांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे की काल या लोकसभेमध्ये या विधेयकाची हे बिल पास करण्यासाठी जेव्हा ते सम सादर केलं जाणार होतं तत्पूर्वी हे बिल काय आहे, यातल्या सुधारणा काय आहेत, यावर भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षांनी बरीच चर्चा केली. या चर्चेच्या वेळी सातत्याने किरण रिजिजू ज्यांनी हे सुधारित जे बिल आहे हे त्यांनी मांडलं, स्वतः या किरण रिजिजू यांनी असं सांगितलं की हे बिल मुस्लिम विरोधी नाही आहे, तर उलट मुस्लिम समाजातले जे गरीब मुस्लिम आहेत, जे ज्या महिला आहेत, गरीब महिला आहेत, ज्या महिला घटस्फोटित आहेत, ज्यांची मुलं आहेत, अशांना आधार देणारं हे बिल आहे. हे कुठेही मुस्लिम विरोधी किंवा आम्ही मुस्लिमांचे काही हक्क यातनं काढून घेतोय असं अजिबात नाही. उलट मुस्लिमांना आम्ही या विकासाच्या प्रवाहामध्ये त्यांना आणावं, त्यांच्यासाठी चांगल्या काही गोष्टी कराव्यात, यासाठी हे मुस्लिमांच्या बाजूनी असणाऱ्या सुधारणा सुधारण्याचा हा कायदा आहे. मग अशा पद्धतीची मांडणी ही किरण रिजिजू यांनी केली. अशाच पद्धतीची मांडणी ही देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केली आणि मग त्याच्यावर बऱ्याच लोकांनी त्याच पद्धतीची मांडणी म्हणजे सातत्याने हेच सांगण्याचा प्रयत्न केला जात होता की हे जी काही नवीन सुधारणा कायदा आहे हा मुस्लिम विरोधी नाही. याच मुद्द्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला की जर मग तुम्ही म्हणताय की या हे जे सुधारणा विधेयक आहे हे जर मुस्लिमांच्या विरोधी नाही आहे तर मग मग मी हिंदू विरोधी आहे किंवा मी मुस्लिम धार्जिणा आहे असा म्हणण्याचा प्रश्न येतोच कुठे? जर हे तुम्ही मुस्लिमांच्या बाजूनी सुधारणा कायदा आण आणता आहात तर तुम्हीच मुस्लिम, ज्याला आपण म्हणतो की तुम्हीच मुस्लिमांच्या बाजूनी आहात, तुम्हीच हिंदू विरोधी आहात, असं होत नाही का? जर तुम्ही स्वतःचा डंका हिंदू हिंदू म्हणून पिटून घेतात, तुम्ही स्वतःची पाठ बडवून घेता आहात आणि मग वक्फ सुधारणा कायदा हा आम्ही मुस्लिमांच्या बाजूनी आणलाय असं तुम्ही म्हणताय, याचा अर्थ तुम्ही हिंदू विरोधी नाही का? असा सरळ प्रश्न हा उद्धव ठाकरेंनी आत्ताच्या या पत्रकार परिषदेत विचारला आहे. मग याला संदर्भ देत त्यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला. ते म्हणले, तुम्ही आम्हाला बाळासाहेबांचं हिंदुत्व शिकवता. स्वर्गीय बाळासाहेबांनी एकतर कधीच या देशातला मुस्लिम जो या देशाला मानतो, जो या राष्ट्राला मानतो, त्याला कधीच बाळासाहेबांनी बाळासाहेब ठाकरेंनी कधीच तो हिंदू विरोधी आहे असं मानलेलं नाही. ही पहिली गोष्ट त्यांनी प्रकर्षाने स्पष्ट केलेली आहे. दुसरं, ज्या बाळासाहेबांचं नाव घेऊन तुम्ही आम्हाला डिवचता आहात त्याच बाळासाहेबांनी बांद्र्यामध्ये जी एक जागा आहे ती मुस्लिम कार्यक्रमांसाठी देऊ केली. म्हणजेच बाळासाहेबांचं हिंदुत्व जे तुम्ही म्हणतात, ज्याचे गुणगान तुम्ही गातात, त्या बाळासाहेबांच्या विचारांनीच मुस्लिम समाजाचा जो मोठा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी ते मैदान, ती जागा ही देऊ केली, ज्या जागेवर तुम्ही आज बुलेट ट्रेन आणताय. मग तुम्ही सांगा मला की काय आम्ही बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात कोणतं काम आम्ही करतोय, कोणतं हिंदू विरोधी काम आम्ही करतोय, ज्याचं उत्तर भाजपाकडे नाही. दुसरी गोष्ट त्यांनी महत्त्वाचं हे सांगितलं की काल जे सुधारणा विधेयक मांडलं गेलं, जे किरण रिजिजू यांनी मांडलं, हे किरण रिजिजू जे गोमांसच्या बाबतीतलं समर्थन करत होते एकेकाळी, त्या किरण रिजिजूंनी काल हे बिल मांडलेलं आहे, काल हे सुधारणा विधेयक मांडलेलं आहे. मग हा निव्वळ योगायोग समजायचा का काय, हा प्रश्न त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितलं की मुळामध्ये आज खऱ्या अर्थाने जर तुम्ही मुस्लिम विरोधी नाही होत आम्ही असं सातत्याने म्हणताय, तर मग या बिलामध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा भाग जो तुम्ही आणलेला आहे तो म्हणजे वक्फ बोर्डाकडे ज्या रिकाम्या जमिनी आहेत त्या आम्ही ताब्यात घेणार आणि त्यावर आम्ही काही डेव्हलपमेंट्स करणार. म्हणजेच आत्तापर्यंतचा जो भाजपचा अनुभव राहिलेला आहे की अशा जमिनी या बिल्डरांच्या, विकासकांच्या घशात घालायच्या आणि स्वतःचा फायदा करून घ्यायचा, त्यातनं बक्कळ पैसा कमवायचा, अशा पद्धतीचा आरोप उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. आणि म्हणूनच त्यांनी आत्ताच्या पत्रकार परिषदेमध्ये या महत्त्वाच्या मुद्द्यांना स्पर्श करत भाजपला एक चांगली चपराक लगावली आहे की आम्हाला तुम्ही हिंदू विरोधी म्हणता, आम्ही मुस्लिम धार्जिण आहोत असं म्हणता, मग हे बिल सादर करताना तुम्ही आम्ही मुस्लिम विरोधी बिल आणलेलं नाही असं म्हणत तुम्ही इतकं मुस्लिमांचं गुणगान करत होतात की जणू एक म्हणजे एखादा मुस्लिम समाजातला नेतासुद्धा एवढ्या पद्धतीने गुणगान गाणार नाही अशा पद्धतीचं गुणगान तुम्ही काल दिवसभर लोकसभेमध्ये गात होतात, असा प्रश्न खरं तर त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि मला वाटतं की उद्धव ठाकरेंनी मांडलेले हे मुद्दे हे लक्षात घेता किंवा या मुद्द्यांचा विचार करता त्यांनी भाजपाच्या आरोपांना जोरदार चपराक लगावलेली आहे, हेच याच्यातनं आपल्याला दिसून येतं. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.